उमळवाड येथे शुक्रवारी पहाटे दरोडा. चाकूचा धाक दाखवून 2.5 तोळे सोने व रोख 90,000 लंपास. उमळवाड, तालुका शिरोळ येथे माळभाग उपाधी माळा रोड येथे शुक्रवार दिनांक 25 रोजी पहाटे घरात घुसून दरोडा टाकण्यात आला. पती पत्नीला चाकूचा धाक दाखवून रोख रक्कम व सोने लंपास करण्यात आले. जयसिंगपूर पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन श्वान पथकास पाचारण करून तपासाच्या दृष्टीने प्रयत्न केले. मात्र या घटनेची नोंद शनिवारी दुपारपर्यंत पोलीस ठाण्यात झाली नव्हती. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी: उमळवाड येथे माळभाग वसाहतीत राहत असलेल्या कुतुबुद्दीन बुरान जमादार हे पत्नी समवेत राहतात. जयसिंगपूर येथील एका खाजगी कंपनीत लेबर कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करीत असलेल्या कुतुबुद्दीन यांनी कामगार पगारासाठी 90,000 रुपये तिजोरीत ठेवले होते. पत्नी सलमा व कुतुबुद्दीन हे दोघेच घरात राहतात. गुरुवारी दिनांक 24 रोजी रात्री नेहमीप्रमाणे ते झोपी गेले असता शुक्रवारी पहाटे 2:30च्या दरम्यान दरवाजाची आतील कडी बाहेरून काढून चोरट्याने घरात प्रवेश केला. चोरटे तिजोरी उघडत असताना तिजोरीचा आवाज आल्याने जमादार दाम्पत्य जागे झाले. त्यांनी उठण्याचा प्रयत्न केला असता चोरट्याने त्यांना चाकूचा धाक दाखवून तोंडावर बॅटरीचा उजेड पाडत जीवे मारण्याची धमकी दिली व गप्प बसण्यास सांगितले. तिजोरीतील 2 तोळे सोने व 90,000 रुपयाची रोकड आणि पत्नी सलमाच्या गळ्यातील अर्धा तोळ्याचे मंगळसूत्र त्यांनी लंपास केले. घरामध्ये तिघे आणि बाहेर एक असे एकूण चार चोरटे असल्याची शक्यता जमादार यांनी व्यक्त केली. चोरटे जाताच जमादार यांनी आरडाओरडा करून तसेच मोबाईलवरून शेजाऱ्यांना याची कल्पना दिली. चोरट्यांनी जमादार यांच्या घरालगतील शेजाऱ्यांच्या घरांना बाहेरून कडी घातली होती. या घटनेबाबतची माहिती जमादार यांनी तातडीने आपत्कालीन क्रमांक 112ला दिली, तसेच पोलीस पाटील विजय कोरडे यांना दिली. जयसिंगपूर पोलीस घटनास्थळी लगेच दाखल झाले. जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी पहाटेच घटनास्थळीची माहिती घेतली व श्वान पथकास पाचारण केले. श्वान घरापासून काही अंतरावर घोटमळत राहिले. जमादार यांच्या घरातून चोरट्यांनी चोरून नेलेली तीन लेडीज पर्स काही अंतरावर असलेल्या सुरगोंडा मगदूम दांड यांच्या ऊस असलेल्या शेतात रिकाम्या आढळून आल्या. या घटनेमुळे उमळवाडसह परिसरातील गावात घबराट पसरली असून पोलिसांनी दरोडेखोरांचा शोध घेऊन रात्रीची गस्त वाढवावी अशी मागणी ग्रामस्थातून होत आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.